पण 99% आमचा ज्या पाहिजे सत्ताशी सत्तेमुळे आम्ही तिथपर्यंत चाललेलो आहे. सत्ता जर नसेल आम्ही त्या ठिकाणी पाणी देऊ शकणार नाही आमच्या भागाला. अशा चांगल्या प्रकारचे जेणेकरून अशा शहरा भागात जोर असताना तो माझ्या गावामध्ये आज मी केलेला आहे. चालते त्या वारीमध्ये सुद्धा शिंदे साहेबांच्या मार्फत आमची गावची दिंडी, त्या दिंडीला 20,000 रुपये चालू झालं किंवा भजनी मंडळाला 25,000 रुपये अनुदान, असे वेगवेगळे तर आहे. पण महाराष्ट्र शासनाचा एक दवाखाना या ठिकाणी या पंचायत समिती गणामध्ये झाला पाहिजे. त्यासाठी धनुष्यबाणाची चिन्हावरती मला पक्ष माझ्यावर विश्वास देईल आणि त्याचा मी सार्थ अभिमान या ठिकाणी करेन अशी मला इच्छा आहे. आणि मी निवडून येऊ शकतो, कारण मला माझे सर्वसामान्य लोक एकदा डोक्यावर जर घेतलं ना ते काही करू शकतात.
आज आपण वाफगाव पंचायत समिती गणामध्ये आलेलो आहोत. तर साहेब नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
आपलं नाव काय?
मी वैभव दगडू गावडे, वरुडे गाडकोडे.
अच्छा अच्छा. आता ज्या पंचायत समिती गणाच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तर आपण कोणत्या पक्षाकडनं इच्छुक आहात?
मी शिवसेना धनुष्यबाण आणि शिंदे साहेबांचा पक्ष यांच्याकडनं मी इच्छुक आहे.
आता तुमच्या राजकीय जीवनाची सुरुवात कशी झाली?
माझी राजकारणाची जीवनाची सुरुवात मी लहानपणापासून असतानाच मला थोडी राजकारणाची आवड होती. शाळेमध्ये असताना किंवा हायस्कूलमध्ये असताना ही माझ्या सुरुवात होती, राजकारणाची आवड होती. आणि त्या राजकारणाची आवड असताना आमच्या त्यावेळेस 2006 साली पूर्व भागावर ECZचं संकट आलं. ते संकट आल्यानंतर आमच्या पूर्व भागाचे नेते माननीय रावशेठ जवळकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो. त्यावेळेस मी एक छोटासा कार्यकर्ता होतो. म्हणजे त्यावेळेस आमच्या गावचे सरपंच असतील, सरडे सरपंच असतील किंवा वेगवेगळे गावचे सरपंच होते. मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून त्यावेळेस मी राजकारणात सुरुवात केली आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असताना 2012-13 साली माझी ग्रामपंचायतची निवडणूक लागली आणि त्यावेळेस मी माझ्या गावामध्ये निवडून आलो.
बिनविरोध आले का तुम्ही?
सुरुवातीचा काळ हा गावामध्ये माझी सुरुवात होती आणि त्यावेळेस गावाच्या वतीने ते निवडणूक लढून झाली. पण त्यावेळेस म्हणजे
ज्यावेळेस पण 2012-13 या सालामध्ये उपसरपंच असताना कोणकोणती कामं केली?
मी 2012-13 मध्ये उपसरपंच असताना त्यावेळेस म्हणजे माझी राजकीय जीवनाची सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
त्याच्यामध्ये मी रावशेठ जवळकर यांच्या माध्यमातून शिकोजीबा मंदिरासाठी परिसरामध्ये सुधारणा केली. गाडोगाडी प्रवेशद्वार म्हणून नव्हतं, त्या ठिकाणी रावशेठ जवळकर यांच्या माध्यमातून प्रवेशद्वाराचं काम केलं. तर अंतर्गत त्यावेळेसचे खासदार शिवाजी आढळराव पाटील त्यांच्यामार्फत गाव गाडोगाडी गाव ते शिकोजीबा मंदिर एक कच्चा रस्ता होता, पूर्वी तो अस्तित्वात नव्हता, त्या ठिकाणी मुरमीकरण करून तो रस्ता अस्तित्वात आणला. या अशा प्रकारचे वेगवेगळ्या वैयक्तिक लाभाच्या योजना असेल, लोकांच्या रेशन कार्डाचं असेल, लाईट बिलाचं असेल, हे सगळं मी सुरुवातीपासून काम करत आलो.
सामाजिक कार्याची तुम्हाला पहिल्यापासून आवड.
हो.
त्यानंतर 2017 ते 18च्या दरम्यान तुम्ही लोकनियुक्त तुम्हाला गावाने सरपंच केलं, त्यावेळेस तुमचं काय काय असं आणखी काय विकासाच्या दृष्टिकोनातून तुम्ही पावलं पुढे टाकली?
त्या कार्यकाळामध्ये नव्याने त्यावेळेसचे माझे म्हणजे आपले सर्वांचे मार्गदर्शक स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे हे त्यावेळेचे आमदार होते.
आमदार.
त्यांच्यामार्फत माझ्या गावामध्ये येण्या जाण्यासाठी म्हणजे कच्चेच रस्ते होते, थोडा सिमेंटचा कोंगा आपला डांबराचा रस्ता होता, पण जाण्या येण्यास साधन एवढं नव्हतं.
अच्छा,
त्यावेळेस ते तत्कालीन आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्यामार्फत गावामध्ये जवळजवळ 30 लाख रुपयाचा, त्यांचे जे पहिल्यांदा आमदार झाले त्यावेळेस माझ्या गावामध्ये सुरेशभाऊंनी 30 लाख रुपयाचा निधी टाकला.
त्यावेळेस तुम्ही
त्यामुळे वरुडे ते गाडकवाडी हा डांबरीकरण झाला. त्यानंतर सुरेशभाऊंनी पाझर तलावासाठी जवळजवळ एक 50 लाख रुपयाच्या दुरुस्तीसाठी त्यावेळी निधी दिला. त्या ठिकाणी ते पण काम झालं. नंतरच्या काळामध्ये आपल्या पूर्व भागावरती दुष्काळाचा सावडा असे, हे एक वर्ष अशा महाराष्ट्रामध्ये दुष्काळ आला. त्यावेळी लोक जनावरांना चाऱ्याचा प्रश्न होता, लोकांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न होता. त्यावेळेस आम्ही सुरेशभाऊंच्या माध्यमातून वरुडे या ठिकाणी एक चारा छावणी उभारली. त्यामध्ये मी स्वतः पुढाकार घेऊन मी त्या चारा छावणीचं नियोजन करत होतो. त्यामध्ये चौधरवाडीचा परिसर असेल, चिचवाडीचा परिसर असेल, वाघोचा परिसर असेल किंवा गाडकवाडी ह्या ठिकाणी सर्व जनावरे त्या ठिकाणी यायची आणि त्या ठिकाणी प्रत्येक जनावरांना चारा, पिण्याचं पाणी याचं नियोजन मी करत होतो. त्यामुळे मलाही पहिल्यापासून सामाजिक आवड आहे.
सामाजिक कार्याची. त्यानंतर 2022 ते 23च्या रेंजमध्ये लोकनियुक्त सरपंच म्हणून तुमच्या सौभाग्यवती
सुप्रिया.
सुप्रियाताई ह्या लोकनियुक्त झाल्या. त्यानंतर आणखी काय तुम्ही विकासासाठी कामं केली?
नंतरच्या आताच्या काळामध्ये माझी पहिली निवडणूक ही लढून झाली.
अच्छा
त्यानंतर शेवटी साहजिक आहे, पहिली निवडणूक होती, लोकांना विश्वास नव्हता हे काम करेल नाही करेल, त्यावेळी लढून झाली. पण नंतरच्या काळामध्ये मी जसं जसं काम करत गेलो, जे गावातील जनतेने मला 2017-18 साली पुन्हा एकदा लोकनियुक्त दिलं जनतेने, त्यावेळी आमची पूर्ण ग्रामपंचायत बिनविरोध झाली.
अच्छा
पुन्हा एकदा त्याच कामाच्या धर्तीवरती लोकांनी पुन्हा एकदा विश्वास ठेवून 2022-23 साली माझी सुयोग्य पत्नी सुप्रिया वैभव गावडे आता सध्या कार्यरत आहे. म्हणजे आमचा कालावधी आहे 2028-29 पर्यंत आमचा सरपंच पदाचा कालावधी. त्या आताच्या कालामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे त्यावेळेचे मुख्यमंत्री होते आत्ता, त्यांच्या मार्फत त्यावेळी खासदार शिवाजीराव पाटील, आमचे जिल्हा प्रमुख भगवान शेठ पोखरकर असतील, विभागाचे नेते रावशेठ जवळेकर असतील, यांच्या मार्फत सुरुवातीच्या काळामध्ये मला जवळजवळ 1 कोटी रुपयाचं डांबरीकरण दिलं.
अच्छा, शिंदे साहेब.
ते डांबरीकरण पूर्ण होतात पुन्हा एकदा माझ्यावरती शिंदे साहेबांच्या माध्यमातून शिवाजी आढळराव पाटील असेल, भगवान शेठ पोखरकर असेल, राजू आणि अतुलभाऊ देशमुखांनी तर मला पूर्वी गिरीश बापट ज्यावेळेस पालकमंत्री होते त्यांच्या मार्फत सुद्धा माझ्या गावामध्ये 30 एक लाख रुपये कॉन्क्रीटचा रस्ता त्यावेळेस त्यांनी दिलेला आहे.
अतुलभाऊ देशमुख असतील. अच्छा.
अशा यांच्या मार्फत मी गावामध्ये काम केलं आणि शिंदे साहेबांच्या मार्फत गावामध्ये 1 कोटी रुपयाचा निधी घेऊन पुन्हा एकदा शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून जवळ 3.5 कोटी रुपयाचे एक डांबरीकरण आणि कॉन्क्रिटीकरण असा मिक्स रस्ता हे केला. तो 2.5 किलोमीटरचा रस्ता होता आणि परत जो रस्ता राहिला होता परत पुन्हा एकदा 2.5 किलोमीटरचा रस्ता वरून ते गाडोगाडी राहिला होता. त्यावेळेस पुन्हा एकदा शिंदे साहेबांनी त्याच्यावर 3.5 कोटी रुपये टाकले. असं जवळजवळ 7-8 कोटी रुपयाचा निधी म्हणजे 9 कोटी रुपयाचा एकूण निधी पडला त्याच्यावरती. वरून ते गाडेकवाडी तुम्ही आज रोजी पुन्हा आले ना, पूर्ण रस्ता कॉन्क्रीट झालेला आहे. त्याच्यावर साखर पुलाचं आता काम चालू आहे. अशा चांगल्या प्रकारचे जेणेकरून अशा शहराभागात जो रस्ता ना तो माझ्या गावामध्ये आज मी केलेला आहे. आणि शिंदे साहेबांचं भरपूर गावामध्ये योजना म्हणजे लाडकी बहीण योजना असेल, शेतकरी सन्मान निधी असेल, ज्यावेळी दुष्काळ होता त्यामुळे लोकांना शेतकऱ्यांना कर्जमाफी केली.
हा.
पुन्हा एकदा आता जे पावसात अतिवृष्टी झाली त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना भरपूर अशी निधी या ठिकाणी शिंदे साहेबांच्या मार्फत आलेला आहे.
माध्यमातून निधी आहे.
आणि ST मध्ये सवलत महिलांना अशा वेगवेगळ्या प्रकारचे शिंदे साहेबांच्या मार्फत जनतेमध्ये निधी आलेला आहे. शिंदे साहेबांना सुद्धा प्रेम आहे. जे पंढरपूरची जी वारी चालते त्या वारीमध्ये सुद्धा शिंदे साहेबांच्या मार्फत आमची गावची दिंडी, त्या दिंडीला 20,000 रुपये चालू झालं किंवा भजनी मंडळाला 25,000 रुपयाचं अनुदान, अशा वेगवेगळ्या प्रकारचं शिंदे साहेबांच्या मार्फत समाजामध्ये चांगल्या प्रकारचं काम आहे.
हा, अनुदान वेगवेगळ्या
आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आत्ताच्या आमचे तालुका निलेश पवार असतील, आमचे नेते रावशेठ जवळकर असतील, जिल्हा प्रमुख भगवान शेठ पोखरकर असतील, तालुक्याचे आमचे मार्गदर्शक आणि भावी नेते अतुलभाऊ देशमुख असेल यांच्या माध्यमातून आम्ही भविष्य काळामध्ये आमच्या वाफगाव पंचायत समिती गणाचा विकास करणार आहे.
विकास करणार असं आपल्या बाबतीत तुमच्या बॅनरवरती, फ्लॅक्सवरती विद्यमान आमदार बाबाजी काळे यांचे विश्वासू सहकारी म्हणून काम करत होता, त्याबद्दल काय तुमचं मत आहे?
आणि मी पूर्वीच शिवसेना म्हणून हा एक परिवार होता. नंतरच्या काळामध्ये राजकीय जी वरती घडामोड झाली त्यामध्ये आम्ही सत्तेचा, शेवटी सत्याशिवाय शहाणपण नाही, मग गावामध्ये काही काम करायचे असेल तर सत्ता पाहिजे, सत्तेचा म्हणून आम्ही त्यावेळेस शिंदे साहेबांसोबत गेलो. मग शिंदे साहेबांसोबत गेल्यामुळे आता माझ्या गावात कोणी पण आज कधी या माझ्या गावात शिंदे साहेबांनी रस्त्यासाठी 9 कोटी रुपयाचा निधी दिला.
अच्छा.
तो गाव पूर्ण आता कॉन्क्रीट आहे. त्याचप्रमाणे एक छोटासा आमचा पाझर तलाव आहे, त्यासाठी शिंदे साहेबांच्या माध्यमातून 2.5 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झालेले. वड्यावरती छोटे छोटे बांधारे झाले. असं 10-15 कोटी रुपयाचा शिंदे साहेबांच्या मार्फत माझ्या गावामध्ये निधी आलेला आहे. त्यामध्ये शिंदे साहेबांनी 1 कोटी रुपये पहिला दिलता, त्याच कॉन्क्रीटवर परत पुन्हा कॉन्क्रीट टाकलं, एवढा शिंदे साहेबांनी मला निधी दिलेला आहे.
अच्छा.
आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा मी शिंदे साहेबांच्या माध्यमातून 10-10 लाख रुपयाचा असा जिल्हा नियोजनच्या मार्फत हो, बाबा कोकटे जिल्हा प्रमुख आहे आमचे, त्यांच्या माध्यमातून आम्ही कनेसर असन, त्यावेळेस गुळाणी असन, आपले वाकळवाडी असन.
म्हणजे विकासाची भरपूर कामे केले असं तुम्ही. हा साहेब, आता तुमचं वाफगाव पंचायत समिती गणाच्या दृष्टिकोनातनं विकासासाठी तुमचं विजन काय आहे आता हे पुढील भविष्यासाठी?
आता वाफगाव पंचायत समिती गण हा नव्याने स्थापित झालेला आहे. त्यामध्ये निम्मा भाग हा दुष्काळी याच्यामध्ये मोडतो, निम्मा भाग हा थोडा बागायत आणि शहरालगत भाग आहे. त्याच्यामध्ये दोन प्रकारची कामं करावं लागणार आहे. पूर्व भागामध्ये पाण्याचा प्रश्न, त्याच्यामध्ये मग पाण्याचा प्रश्न भरपूर आहे.
पाण्याचा प्रश्न भरपूर आहे.
त्याच्यामध्ये पूर्वीचे भरपूर लोक आतापर्यंत कळमोडी कळमोडी म्हणत आलेले आहेत.
हो,
पण आम्ही नवीनच आता एक 2-4 महिन्यापूर्वी राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्व भागात सर्वांचा दौरा झाला. त्या दौऱ्यामध्ये कळवडीचं पाणी नाही आता आम्हाला कोणत्याही पद्धतीने आम्हाला फक्त आमच्या पूर्व भागाला पाणी आलं पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न केला. दरम्यानच्या काळामध्ये राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे पण त्या ठिकाणी मिटिंग झालेली आहे आणि आता थोडी निवडणुकीचा कार्यकाळ असल्यामुळं त्या ठिकाणी पुन्हा एकदा मिटिंग होऊ शकलेली नाही. पण 99% आमचा ज्या पाहिजे सत्तेमुळे आम्ही तिथपर्यंत चाललेलो आहे. सत्ता जर नसेल आम्ही त्या ठिकाणी पाणी देऊ शकणार नाही आमच्या भागाला. त्यामुळे आम्ही भाजप शिवसेना या सत्तेच्या माध्यमातून आमच्या भागाला पाणी देण्याचा प्रयत्न करणार आहे.
आता तुमच्याकडनं ग्रामीण भागातून खूप विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी आपल्या राजगुरुनगर शहराकडे येतात, त्यांच्या अनेक समस्या तुम्हाला जाणवल्या असेल, त्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
सर्वात महत्वाचे ग्रामीण भागात येणे जाण्याची विद्यार्थ्याला येणे जाण्याची सर्वात मोठी अडचण आहे. त्यामुळे सर्वांक गाड्याची सोय असणं, काय काय सर्वसामान्य कुटुंबातील पण विद्यार्थी आहे. त्यामध्ये मग आमच्या ST महामंडळ असेल, ST महामंडळ वारंवार आम्ही विनंती करतो. काही ठिकाणी थोडा आमच्या भागामध्ये रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे थोडी अडचण निर्माण होती. पण हे राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून आपले ST महामंडळ आता नवीन 10 गाड्या आलेल्या आहेत. त्यांच्या मार्फत आम्ही विद्यार्थ्यांना आम्ही म्हणजे ST महामंडळाला विनंती करतो, आमच्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त तुम्ही येणे जाण्याची सोय करा.
आता तुम्ही जो मगाशी प्रश्न
ठिबक असन, मिनी स्प्रिंकलर असन, कसबा कुटी असन, परत याचं रोटर असन ट्रॅक्टरचं, अशा वेगवेगळ्या प्रकारचे राबवलेले आहे.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी तुम्ही वेगवेगळ्या योजना राबवणार हे तुमच्या बोलण्यातून स्पष्ट होतंय.
हो हो.
आता आरोग्याविषयी तुम्ही काय करणार तुमच्या गणासाठी?
आरोग्यविषयक प्राथमिक आरोग्य केंद्र एक वाघबोल आहे, उपकेंद्र एक वरुडला आहे. खाल्ल्या भागामध्ये आपलं पूर्वीचं राजगुरुनगर म्हणून त्या ठिकाणी आहे. पण यामध्ये एक महाराष्ट्र शासनाचं एक केंद्र झालं, जिल्हा परिषद तर आहे, पण महाराष्ट्र शासनाचा एक दवाखाना या ठिकाणी या पंचायत समिती गणामध्ये झाला पाहिजे, त्यासाठी आम्ही अग्रेसर आहे.
आणि त्याचबरोबर आदिवासी लोक पण तुमच्या पट्ट्यामध्ये आहेत, त्यासाठी काय तुमच्या संकल्पना असतील?
आदिवासी पट्ट्यामध्ये असणारा पाण्याचा हा प्रश्न आहे, त्यासोबत आपल्या आरोग्याचा आहे, घरकुलाचा आहे, शिक्षणाचा आहे.
पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्य आहे, शिक्षणाचा आहे, घरकुल,
त्यामध्ये आता आदिवासी भागामध्ये घरकुलाचा प्रश्न आहे, त्यामध्ये शबरी योजना असेल किंवा प्रधानमंत्री आवास योजना असेल,
म्हणजे विविध योजना आणून तुम्ही विकास करणार.
त्याच्या भविष्य काळामध्ये मला म्हणजे कामाची आवड आहे आणि मी एक सर्वसामान्य कुटुंबातला एक मी कार्यकर्ता आहे. मी त्यामुळं हे जो वाफगाव पंचायत समिती गण खाल्या भागामध्ये आपले सातकर सर असेल, तिनेवाडी असेल, जैदवाडी असेल, तुकाईवाडी असेल, वरची बांबरवाडी असेल, खालची बांबरवाडी असेल, जनता आजूबाजू किंवा जरीवाडी असेल, या ठिकाणी काही ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, काही ठिकाणी पाणी नाही, पण त्या ठिकाणी खाल्या भागामध्ये असणारे लाईटचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल किंवा गटर, त्या या प्रकारचे त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे सध्या.
आरोग्याचा प्रश्न, गट वगैरे ह्या योजना सर्व तुम्ही राबवणार असं तुमचं मत आहे.
हो हो हो. धनुष्यबाणाच्या चिन्हावरती मला पक्ष माझ्यावर विश्वास देईल आणि त्याचा मी सार्थ अभिमान या ठिकाणी करेन अशी मला इच्छा आहे. आणि मी निवडून येऊ शकतो, कारण मला माझे सर्वसामान्य लोक एकदा डोक्यावर जर घेतलं ना ते काही करू शकतात. आणि ही लढाई आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती.
जनशक्ती.
कारण बाकी पैसा असेल, माझ्या पैसा नसेल, पण माझ्यासोबत सर्वसामान्य जनता आहे, माझे तरुण कार्यकर्ते, महिला बंधू भगिनी आहेत, यांच्या जीवावरती मी या ठिकाणी वाफगाव पंचायत समिती गणाला सामोरे जात आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.